गुलाल अंगावर पाडणं अवघड आहे, पण अजून एक गोष्ट आता अवघड झाल्या पोरांच्या दृष्टीनं, हळद अंगावर पाडणं. आणि आता ह्या क्षेत्रामध्ये गेले 2, 3, 4 वर्षांपासून तुम्ही अभ्यास करताय ना, आता अशी अवस्था आहे की गुलाल अंगावर पडला तर अंगाला हळद लागती, नाहीतर अंगाला हळद लागत नाही. आता आधी गुलाल अंगावरती पाडायला लागल आणि मग अंगाला हळद लागल, नाहीतर आजूबाजूला गावागावात बघताय परिस्थिती. मी काय नव्यानं सांगायची गरज नाही. पोरींचा एक भाग वेगळा आहे, पोरींची लग्न होतात, पोरांनी काय करायचं? अवघड परिस्थिती आहे. ठीक आहे, किमान लग्नासाठी तरी अभ्यास करा असं माझं म्हणणं आहे. ठीक आहे, मला असं वाटतं की या लेक्चरच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्या असतील अशी मी अपेक्षा करतो. आणि यावर्षी अंगावरती गुलाल पडून अंगाला हळद लागल एवढी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो, कारण आता गहन प्रश्न आहे. जसा MPSC क्षेत्रामध्ये आधी म्हणजे गुलाल अंगाला लागणं हा मोठा प्रश्न होता, तसा आता सामाजिक दृष्ट्या अंगाला हळद लागणं हा लय मोठा प्रश्न आहे. वास्तव ते एक भयंकर आहे, फार मोठं. भविष्यात ती एक मोठी समस्या म्हणून त्याच्याकडे बघितलं जाणार आहे. आता कसं आपण भारतामध्ये गरिबीला एक मोठी समस्या म्हणून बघतो, तसं येणाऱ्या काळामध्ये लग्न न होणं ही एक मोठी समस्या असणार आहे. लक्षात ठेवा, पुढच्या 5-10 वर्षात तशी परिस्थिती होणार आहे. त्यामुळे ह्या 2 वर्षात बाहेर पडा, पास व्हा, हळद लावा, आपापल्या मार्गाला लागून जावा, फायद्याचा आहे.